नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खूप सोप्या पद्धतीने झटपट आणि चविष्ट अंडा राईस. ही रेसिपी lunch box, डिनर किंवा अचानक पाहुणे आले तरी परफेक्ट आहे. चला तर मग फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. साहित्यापासून सुरुवात करू. सगळ्यात आधी 3 अंडी घेऊन मी शिजत ठेवली. आता राईस आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत, त्यामुळे हा राईस झटपट होणार आहे. इथे 1 ग्लास राईस घेतलेला आहे, कोलम तांदूळ. आता 1 ग्लास तांदूळ चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि याच्यामध्ये 1.5 ग्लास इतकं पाणी घालायचं. पहिला 1 ग्लास घातला आणि हा अर्धा ग्लास, असं 1.5 ग्लास पाणी घालून तांदूळ व्यवस्थित मिक्स करून याच्यामध्ये मीठ आणि तेल घालून घेणार आहोत. मिठामुळे तांदळाला चांगली चव येईल आणि तेल थोडंसं घातल्यामुळे तांदूळ अगदी सुटसुटीत होईल. पण लक्षात राहू द्यात, एक शिट्टी झाली की गॅस बंद करायचा, म्हणजे अगदी व्यवस्थित हा राईस शिजला जातो, खाली अजिबात लागला जात नाही. तेल आणि मीठ घालून चांगलं मिक्स करून झाकण लावून एक शिट्टी या भाताला मी करून घेते. एक शिट्टी झाल्यानंतर पाहू शकता किती मोकळा सुटसुटीत असा राईस आपला रेडी झालेला आहे. आता हा राईस एका परातीमध्ये काढून घेऊयात. मोठ्या ताटात काढून घेतला तरीही चालेल. असं मोठ्या भांड्यामध्ये राईस काढून घेतल्यामुळे थंड झाल्यावर बऱ्यापैकी हा चांगला सुटसुटीत होतो. साहित्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या अशा बारीक कट करून घेतल्या, अर्धा इंच अद्रक आणि 2 हिरव्या मिरच्या अशा मधून कट करून घेतलेल्या आहेत. आता भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची. या राईसमध्ये कोथिंबीर आणि आलं लसणाची टेस्ट एकदम भन्नाट लागतो हा राईस. मग 2 टीस्पून धनाजिरा पावडर घ्यायची आहे. धनाजिरा पावडर थोडी जास्त घातली या राईसला की टेस्ट अजूनच छान येते. आता इथे मीडियम आकाराचे 3 कांदे असे मोठ्या स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहेत. एक मीडियम आकाराची शिमला मिरची अशीच उभी कट करून घेतलेली आहे. एक मीडियम आकाराचा टोमॅटोही उभा कट करून घेतलेला आहे. हे बेडगी मिरची पावडर आहे, रंगासाठी घेतलेली आहे. 4 अंडी अशी फोडून घेतलेली आहेत. 3 अंडी शिजत ठेवली आणि 4 अंडी अशी फोडून घेतलेली आहेत, फेटून घ्यायची. एक छोटा टीस्पून गरम मसाला लागेल आपल्याला. जिरे फोडणीत वापरणार आहोत. तिखटासाठीचं लाल तिखट घेतलेलं आहे, 1 टीस्पून घालणार आहोत. असं हे सगळं साहित्य रेडी करून घेतलं. एक कढई ठेवून घेतली, मोठी कढई ठेवून घ्यायची जेणेकरून आपल्याला राईस व्यवस्थित हलवता येईल. नेहमीच्या राईसपेक्षा थोडंसं याला तेल जास्त लागतं. 2 पळी इतकं तेल यामध्ये घालून घेतलेलं आहे मी आणि 1 टीस्पून इतकं तूप घालणार आहे.
तुपाच्या ऐवजी 1 टीस्पून बटर घातलं तरीही चालेल. तेल तूप चांगलं कडकडीत गरम झालं की 1 टीस्पून जिरे घालून घेतले. जिरे चांगले तडतडले की लसूण घालायचा, म्हणजे लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत छान असा लसूण परतून घ्यायचा. लसूण इथे छान परतला की याचा स्वाद भातामध्ये खूप छान लागतो, त्यामुळे लसूण पहिल्यांदा घालून छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. लसूण भाजल्यानंतर अद्रक घालून घ्यायचं. अद्रक घातलं, अद्रक लसूण छान खरपूस भाजलं की कांदा घालून घ्यायचा. कांदाही अगदी गोल्डन ब्राऊन असा करून घ्यायचा. असा कांदा सगळा हाताने सुटसुटीत करून घालायचा. थोडे जाड तुकडे असतात ते असे सुटसुटीत करून घातले की पटकन भाजले जातात, त्यामुळे कांदा असा मोकळा करून घालायचा. तेलात छान परतून घेऊयात आता कांदा. एकसारखा हलवत हलवत गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा छान भाजला की लगेचच टोमॅटो घालून घ्यायचा. असा थोडासा रंग कांद्याचा बदलला की टोमॅटो घालून घेऊयात. एक मीडियम आकाराचा हा टोमॅटो आहे. टोमॅटो ही चांगला मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो छान असा मऊसर झाला की लगेचच शिमला मिरची ॲड करून घ्यायची. शिमला मिरची ही थोडी मऊसर होईपर्यंत छान परतून घ्यायचं हे सगळं. आता सुके कोरडे मसाले ॲड करून घेऊयात. याच्यामध्ये घालायचे 2 टीस्पून धनाजिरा पावडर. ही पावडर थोडी जास्त घालायची म्हणजे याला थिकनेस थोडा छान येतो, त्यामुळे इथे सुके मसाले दुसरे काही थोडेफारच आहेत ते ॲड करून घेणार आहोत. धनाजिरा पावडर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. बेडगी मिरची पावडर रंगासाठी घेतली होती 1 टीस्पून इतकी, तीही यामध्ये ॲड करून घेऊयात. तिखटासाठीचं लाल तिखट 1 टीस्पून इतकं ॲड करून घेतलं आणि गरम मसाला अर्धा टीस्पून इतका घातलेला आहे. आता सुके मसाले सगळे घातल्यानंतर असे चांगले परतून घ्यायचे. सुके मसाले आणि भाज्या व्यवस्थित शिजल्या जाव्यात म्हणून यामध्ये घालायचं आहे पाणी. थोडंसं पाणी ॲड केल्यामुळे ह्या सगळे सुके मसाले, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, शिमला मिरची हे सगळं व्यवस्थित शिजलं जाईल आणि आपल्या अंडा राईसमध्ये सगळं व्यवस्थित मिक्स होईल. त्यामुळे हे सगळं पाणी घालून थोडंसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता हे चांगलं सगळं तेल सुटेपर्यंत शिजवून घेतल्यानंतर याच्यामध्ये जी 4 अंडी फोडून घेतली होती ती सगळी घालून घ्यायची. मिक्स करून चांगली क्रंची होईपर्यंत, सुटसुटीत होईपर्यंत, बुर्जी टाईप होईपर्यंत ही अंडी परतवून घ्यायची आहेत, जेणेकरून राईस खाताना बुर्जी आणि राईस अगदी व्यवस्थित मिक्स होईल. एकसारखं हलवत हलवत बुर्जी करतो त्या कन्सिस्टन्सीचं येईपर्यंत परतून घेऊयात.
2 मिनिटापर्यंत एकसारखं परतवल्यानंतर हे बुर्जीसारखं झालेलं आहे. आता व्यवस्थित सगळं हे मिक्स करून चवीपुरतं मीठ घालायचं आहे. फक्त मसाल्याला लागेल इतकंच मीठ घालायचं आहे, कारण आपण राईस शिजवताना त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथं थोडंच मीठ घालून परत हे सगळं व्यवस्थित परतवून घ्यायचं. वरून घालायची थोडीशी हिरवीगार अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता परत मिक्स करून घेऊया छान असं. झालं आपल्या अंडा राईसचा मसाला रेडी. आता शिजवून घेतलेला राईस यामध्ये घालून घेऊयात. थोडासा मसाला मी बाजूला करून घेतला, कारण राईस घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स होणार नाही म्हणून. आता राईस घालून घ्यायचा आणि वरून अर्धा राहिलेला मसालाही नंतर ॲड करणार आहोत आपण. आता घरातली अर्धी लोकं खाण्यासाठी होती म्हणून मी अर्धा मसाला ठेवून अर्धा राईस यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. उरलेला मसाला आपण नंतरच्या राईसला वापरून परत गरमागरम परतून उरलेल्या माणसांना देणार आहोत. त्यामुळे आज तुम्हाला जर हा राईस करायचा असेल त्यावेळेला राईस शिजवून ठेवायचा, मसाला रेडी करून ठेवायचा आणि जेव्हा कोणाला हवा आहे त्यावेळेला असं परतून द्यायचं. गरमागरमही त्यांना भेटून जाईल आणि मस्त असा राईस खाता येईल. एकसारखा परतवत परतवत सगळा मिक्स करून घेतला. कुकरमध्ये शिजवूनही किती मोकळा सुटसुटीत झालेला आहे ना. आता अंडी चांगली दोन्ही बाजूनी परतून घेऊयात. यावरती घालण्यासाठी जी अंडी लागणार आहेत ती परतून घेऊ. त्यासाठी एक तवा ठेवून घेतला, त्याच्यावरती तेल घालून घेतलं. तेल घातल्यानंतर लाल तिखट घालून घ्यायचं थोडंसं तेलावरती, घालायची थोडीशी कोथिंबीर आणि मीठ घालून घेतलं. आता जी 3 अंडी शिजवून घेतली होती ना ती मधून कट करून घ्यायची आणि या तेलावरती ठेवून द्यायची. 2 अंडी अशी पालती घालून घेतली. दुसरं राहिलेलं उरलेलं अंडही 3 अंडी सगळी अशी व्यवस्थित घालून घ्यायची. लक्षात राहू द्या, ही अंडी भाजताना गॅस अगदी बारीक ठेवायचा, म्हणजे याच्यामध्ये जे डील आहे ते बाहेर पडणार नाही. अंडी तव्यावरती पालती घातल्यानंतर वरून घालायचं लाल तिखट, थोडीशी हळद, मीठ आणि कोथिंबीर हे सगळं घालायचं आणि अंडी असे अलवार हाताने एका बाजूनी भाजल्यानंतर पलटी करून घ्यायची. अशी व्यवस्थित भाजली गेली पाहिजेत खालच्या बाजून अंडी, तेव्हाच डील बाहेर निघणार नाही. दुसऱ्या बाजूनीही अशी छान बारीक गॅसवरती 1 मिनिटभरासाठी अंडी चांगली भाजून घेऊयात. रंग अगदी सुनेरा आलेला आहे आणि खातानाही छान लागतील. मिनिटभरानंतर अंडी दुसऱ्या बाजूनीही अशी पलटून घेतली. भाजलीत ना दोन्ही बाजूनी अगदी छान. चला आता एका प्लेटमध्ये राईस आणि अंडी काढून दाखवते. झालाय ना अगदी मऊ मोकळा आणि सुटसुटीत असा राईस. चवीला फार भारी लागतो. थंडीत एकदा नक्की करून पहा.
आता वरून घालायची जी आपण उकडून फ्राय करून घेतलेली अंडी, ज्या ज्या वेळेला खायची आहे त्या त्या वेळेला फ्राय करायचं असं गरमागरम आणि द्यायचं. असा अंडा बिर्याणी किंवा अंडा पुलाव एकदा नक्की ट्राय करून पहा. अंडी ठेवून घेते. अगदी छान मस्त असा अंडा राईस रेडी झालेला आहे. तुम्ही कधी करताय हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुमची रेसिपी कशी झाली हेही मला नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बाय.